Hi everyone, how are you all? तर आता मी मोदकाचं सारण जे आहे ते तयार करते. तर माझ्याकडे एक नारळाचा चव जो आहे तो आहे. तर आपल्याला ना त्याच्यात साखर घालायची आणि वेलदोड्याची पूड. इकडे मी कणिक जी आहे ती मळून ठेवलेली आहे. तळलेले मोदक करणार आहे मी आत्ता, कारण की आत्ता माझ्याकडे उकडीचे मोदक करायला मला येत पण नाही तेवढे व्यवस्थित. तर मी आपले तळलेले मोदक करते, जे मला छान जमतात. उकडीचे मोदक पण येतात, पण तळलेले जास्त छान येतात आणि मला आवडतात पण तळलेले जास्त. उकडीच्या मोदकपेक्षा मला तळलेले मोदक जास्त आवडतात, म्हणून आता मी तेच करते. खोबरं ना थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे ते असं ओलसर ते बाहेर नाही येत पुरणामधनं, ह्याच्यामधनं, मोदकामधनं. आता मी साखर घालते. बस. खूप गोड नाही करायचे म्हणून साखर जरा कमी घातली, कारण हे मी फक्त नैवेद्य म्हणजे खरंच नैवेद्यापुरते करते, जास्त आम्हाला खायचं नाही आहे, डाएट चालू आहे त्यामुळे. जरा बारीक गॅसवरती, मंद गॅसवरती, धीमी आंच पे इसे बनाती हूँ. जस्ट इसमें थोड़ा सा मिक्स हो जाए बस.
छान सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. कोरडं कोरडंच बनवायचं आपल्याला. एका वाटीत काढून घेऊयात आपण. आता चटणी पण बनवून ठेवते. खोबरं आहेच आहे तर आपल्याला जे घावन घाटलं लागतं तर त्याच्यासाठी म्हणजे त्या घावनाबरोबर खाण्यासाठी चटणी पण बनवून ठेवते. तर खोबरं घेतलं आहे, खोबऱ्यामध्ये हे बघा थोडीशी साखर घालते किंचित, आणि पाहिजे तर तुम्ही मीठ आणि मीठ घातलेलंच आहे, साखर घातली आणि मिरची घालू शकता, पाहिजे असेल तर मिरची घाला आणि जिरं घाला आणि ही चटणी बनवा. तर आता मी ही बनवून घेते. तर आता बघा मी जी चटणी केली आहे ना त्याला फोडणी देते. हे बघा इथे खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि आता त्याला फोडणी देते. हे बघा जिरं, जिऱ्याची फोडणी देते टेस्ट पुरतं. 2 मिनटं जरा उकळवायचं, म्हणजे काय होतं ते चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी उकळवायचं थोडंसं आपल्याला. तर ही चटणी आपल्याला खायची आहे, आपण जे घावन बनवणार आहोत त्याच्यासाठी घावन घाटल्याची चटणी ही. प्लेन जस्ट मीठ, साखर आणि जिऱ्याची फोडणी.
तर आता घावन बनवती आहे. इकडं घाटलं जे आहे ते आपलं बनवून झालेलं आहे. तर हे बघा, ते घावन बनवते. हे आपलं नुसतं तांदूळाचं पीठ आहे, तांदूळाच्या पिठाने बनवते ना. सांड बघा किती मस्त भोको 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 पडत आहेत, म्हणजे छान होतोय थोडक्यात डोसा. चांगला भाजला की उलट नाही आणि पलटायचा. मस्त झालाय, मस्त. असं बनवतात हे घावन घाटलं. हे बघा, इकडे घाटलं आणि हे घावन. हे बघा, दुसरं घावन बनवलं. याच्यात काही नाही आहे, फक्त तांदूळ आणि मेथ्या आहेत. मेथ्या, तांदूळाचे डोसे आहेत थोडक्यात हे. आणि ह्याच्यात खोबरं आहे फक्त. जे प्रोसेस आहे ती दाखवली मी तुम्हाला. त्वं शक्तित्रयात्मका त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्र स्वं इंद्र स्वम् अग्निः स्वं वायुः स्वं सूर्यः स्वं चंद्रमा स्वं ब्रह्म भूभुवः.